चला तर मंडळी, अचूक प्रमाण, परफेक्ट रेसिपी. अर्धी वाटी तूप, एक वाटी पिठी साखर चांगली फेटून क्रीमी टेक्चरवरती येईपर्यंत फेटून घ्यायचे आहे. तर पहा, अगदी क्रीमसारखी झालेली आहे. त्यानंतर एक वाटी मैदा, अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी रवा घ्यायचा आहे. त्याचमध्ये बेकिंग पावडर टाकलेली आहे एक चमचा, अर्धा चमचा वेलची पावडर, थोडंसं मीठ घालून मिक्स करून घेतलं. तयार पीठ आपल्याला तयार केलेल्या मिश्रणामध्ये घालून गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्हाला जर इथे रेसिपी व्यवस्थित समजली नाही ना तर तुम्ही याचा लॉंग व्हिडिओसुद्धा पहा. लॉंग व्हिडिओची लिंक फोटोच्या खालील त्रिकोणावरती जाऊन लॉंग व्हिडिओ नक्की पहा. गोळा तयार करून घेतला. पाच मिनिटे प्रीहीट करण्यासाठी कढई ठेवलेली आहे. आता इथे नानकटाई तयार करून घेऊया. नानकटाई तयार करून घेतली, त्याला मस्त च-, चमचाने असे चौकोनी आकाराचा छान असा शेप देऊन घेतला. नानकटाईच्या मध्ये एक इंचाचं अंतर ठेवून दहा नानकटाया बनवून घेतल्या. आता प्रीहीट केलेल्या कढईमध्ये दहा मिनिटं बेक करून घ्यायच्या आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.